चौक बाजारपेठेतील उजाला हॉटेलमध्ये वडापावमध्ये मृत पाल सापडल्याच्या घटनेनंतर ग्रामस्थ व माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी अन्न व प्रशासन विभागाला जाग आणण्यासाठी पेण येथील कार्यालयात धडक देत लेखी निवेदन सादर केले. चार दिवसांपूर्वी भरत वाघ हे नाश्ता करताना वड्यात मृत पाल सापडल्याने संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर हॉटेल एक दिवस बंद ठेवण्यात आले, मात्र दुसऱ्याच दिवशी ते पुन्हा सुरू झाले. त्यामुळे अन्न प्रशासन विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सुरेश गावडे, गजानन साळवी, नरेंद्र पारठे यांच्यासह ग्रामस्थांनी अन्न प्रशासन विभाग सहाय्यक आयुक्त कार्यालय गाठले, परंतु सहाय्यक आयुक्त कार्यालयात उपस्थित नव्हते. त्यानंतर ग्रामस्थांनी खालापूर विभागाचे प्रभारी अधिकारी निकम यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी संबंधित हॉटेल मालकावर दंडात्मक कारवाई केल्याचे सांगत परवाना रद्द करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचेही स्पष्ट केले. मात्र लेखी माहिती देण्यास टाळाटाळ केल्याने ग्रामस्थांनी प्रशासनाच्या कारवाईबाबत शंका व्यक्त केली आहे.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.